औंढा नागनाथ शहरामध्ये एक तास रास्ता रोको. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृती प्रतिमेचा अवमान केल्याच्या घटनेचे तीव्र पडसाद उमटले आहेत. बुधवारी अकरा डिसेंबर रोजी औंढा हिंगोली रस्त्यावर एक तास रास्ता रोको करण्यात आला. संविधानप्रेमी नागरिकासह व सर्व आंबेडकरी समाज बांधवांच्या वतीने परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृती प्रतिमेची तोडफोड करून अवमान केल्याबद्दल बुधवारी औंढा हिंगोली रस्त्यावर एक तास रास्ता रोको करण्यात आला. यावेळी या मोर्चामध्ये युवक, महिला, पुरुष यांच्यासह संविधानप्रेमी नागरिक व सर्व आंबेडकरी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होता. रास्ता रोकोमुळे औंढा हिंगोली व औंढा परभणी रोडच्या दोन्ही साईडला वाहनाच्या दुतर्फा रांगा लागल्या होत्या. त्यानंतर तहसीलदार वैजनाथ भालेराव यांना निवेदन देण्यात आले. मोर्चाच्या ठिकाणी पोलीस निरीक्षक जी एस राहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्त ठेवण्यात आला होता.